हिराबाग कॉर्नरजवळ असलेल्या एका खोक्यात लोकांकडून पैसे घेऊन बेकायदेशीर मटका घेणाऱ्या एजंट आणि जयसिंगपूर येथील बुकींवर सहाय्यक पोलीस अधीक्षक विमला एम यांच्या पथकाने छापा टाकून कारवाई केली. यावेळी दोघांकडून मटक्याचे साहित्य आणि रोकड असा एकूण आठ हजार पाचशे पंच्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सिकंदर जमाल मुजावर राहणार जयसिंगपूर आणि शकील बाबुमिया शेख वय वर्ष अठ्ठेचाळीस राहणार SANGLI अशी कारवाई केलेल्यांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की SANGLI शहरात सुरू असणाऱ्या अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले आहेत. त्यानुसार विविध पथके तैनात केलेली आहेत. शहर विभागाच्या उपअधीक्षका तथा सहाय्यक पोलीस निरीक्षक विमला एम यांच्या पथकातील कर्मचारी सुनील कोकाटे हे शहरात पेट्रोलिंग करत होते आणि यावेळेस हिराबाग कॉर्नरजवळ असलेल्या नागोबा मंदिरजवळील पत्र्याच्या खोलीमध्ये संशयित जोगे दोघेजण मटका घेत असल्याची माहिती मिळाली. यावेळीस त्या ठिकाणी छापा टाकून दोघांना ताब्यात घेत त्यांच्याकडून रोकडसह आठ हजार पाचशे पंच्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करत SANGLI शहर पोलीस ठाण्यात कारवाई करण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Sangli.